बाळांनो, हिरव्या मुगाच्या हिरव्या शेंगाच्या सोल्याचे भजे बनवून दाखवते. सोले मस्त पाट्यावर बारीक वाटून घेते. पाणी नाही टाकताना चांगले बारीक सोले वाटून घ्यायचे. पाट्यावर सोले बारीक वाटून घ्यायचे पाणी न टाकताना. सोल्याचं वाटण मस्त बारीक वाटून घेतलंय, प्लेटमध्ये काढून घेते. सोल्याचे भजे बनवण्यासाठी वाटण टाकून घेते. पाव वाटी बेसन पीठ, हिरवी मिरची आणि लसूण कुटून घेतलेला ठेचा टाकून घेते. अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकू. तांदळाच्या पिठानं भजे कुरकुरीत होते. एक कापलेला कांदा टाकू, थोडीशी कोथिंबीर, थोडीशी हळद, थोडा ओवा टाकू, चवीसाठी थोडं मीठ टाकू. पूर्ण मिश्रण चांगलं मिक्स करून घेते. थोडं थोडं पाणी टाकून पिठाला चांगलं मिक्स करून घेऊ. मुगाचे भजे बनवण्यासाठी मिश्रण असं करून घ्यायचं, पातळ पण नाही आणि जास्त घट पण नाही. मस्त तेल गरम झालंय, तेलामध्ये आपण भजे तळून घेऊ. असंच एक एक पूर्ण भजे तेलामध्ये सोडून घेऊ.
काय नाव दिले दसरा दस्तगर मो नाव सांग. तू येत होती म्हणे पाणी.
तर असे लालसर रंगावर कुरकुरीत भजे चांगले तळून घ्यायचे आणि काढून घ्यायचे. मुगाचे कुरकुरीत भजे बनवलेले कसे वाटले? व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि फॉलो करा.